नमस्कार, मी सुप्रिया. सुप्रियाज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. गणपतीमध्ये किंवा गौरी गणपतीमध्ये तुमच्याकडे जर उरलेले बुंदीचे लाडू असतील तर त्यापासून ही खव्यासारखी ही बुंदीच्या लाडूची पोळी तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करून पहा. अतिशय बनवायला सोपी अशी आहे आणि एकदम जर लाडू असतील तर ते लवकर एक एक करून संपत नाही, तर पोळी जर आपण त्याची बनवली तर नक्कीच झटपट अशी ही पोळी संपते आणि अगदी खव्यासारखी ही पोळी लागते. तुम्ही नक्की एकदा तरी ट्राय करून बघा. अशा पद्धतीने घरामध्ये असा लाडूचा काही भुगा झालेला आहे किंवा मग असंच मी हातानेच याला छान बारीक करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने माझ्याकडे दोन ते तीन या प्रमाणात लाडू उरलेले आहेत, तर मी याला मिक्सरवर बारीक करून घेणार आहे. तर मला हे कमी गोड हवी होती पोळी म्हणून मी याच्यामध्ये साखर ॲड केली नाही. या क्षणी तुम्ही तीन ते चार टेबलस्पून साखर मिक्सरवर काढतानाच ॲड करायची आहे. म्हणजे हे जे बुंदीच्या लाडूचं मिश्रण होतं ते थोडंसं पोळीमध्ये घातल्यानंतर आपल्याला गोड लागतं. मला कमी गोड हवी होती म्हणून याच्यामध्ये मी साखर ॲड केलेली नाही. तर तुम्ही नक्कीच तीन ते चार टेबलस्पून साखर जास्त न घालता तीन चार टेबलस्पून अगदी योग्य अशी होते. तर यामध्ये तुम्हाला वेलची हवी असेल तर वेलची ॲड करू शकता. आणि हे जे मिश्रण आहे अगदी पुरणासारखं होतं. आणि बघू शकता ही जी कणिक मळलेली आहे ही थोडीशी वेगळ्या पद्धतीने मी मळलेली आहे. ही या कणकेमध्ये थोडे चार चमचे बेसन पीठ घालून त्यामध्ये थोडंसं तेल आणि किंचित मीठ घालून छान असं मळून घेतलेलं आहे. याचं कारण असं की ज्यावेळी ही पोळी बनते त्यावेळेस नॉर्मल कणकेची जर बनवली तर ती वातड होते किंवा ती लवकर तुटत नाही, चिवट होते. आणि थोडं जर याच्यामध्ये बेसन पीठ किंवा डाळीचं पीठ घातलं तर ही पोळी पटकन तुटते, जशी शेंगदाण्याची पोळी असते. तर अशा पद्धतीने ही जर पोळी तुम्ही बनवली तर नक्की छान तुटेल आणि अगदी दुसऱ्या दिवशीही छान खुटखुटीत अशी छान पोळी होते. तर बघू शकता नॉर्मल जशी पुरणपोळी लाटायची बिलकुल हे मिश्रण बाहेर येत नाही आणि जास्त प्रमाणात सारण भरून जर ही पोळी आपण ट्राय केली तर खूप सुंदर लागते आणि छान एक दिवस छान टिकते. ही तुपाबरोबर अतिशय छान अशी लागते. मुलांच्या टिफिनमध्ये किंवा चार वाजता काहीतरी खायचं असेल तर हातात अगदी छान याचा रोल करून दिला तरी मुलं आवडीनं खातात. अशा पद्धतीने पटपट लाटल्या गेलेले आहे. भरपूर प्रमाणात सारण भरलेलं आहे. तवा छान गरम झालेला आहे आणि थोडंसं तेल टाकून, कारण तव्याला ती पोळी चिकटू नये म्हणून थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. आणि बघू शकता अशा पद्धतीने याला छान असं थोडंसं भाजलं की याला आपल्याला उलटून घ्यायचं आहे. तर पटपट असं जास्त प्रमाणात हे लाडूचं सारण भरल्यावर हे लाडू पटकन संपतात. आणि थोडंसं हलकंसं वरून याच्यावर मी तूप लावलेलं आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तेलही लावू शकता आणि आतल्या बाजूने मग तूप लावायचं आहे. तर अशा पद्धतीने भाजत आले की परत एकदा ही पोळी आपल्याला उलटून घ्यायची आहे.
तर खूप पटपट अशा खव्याच्या पोळ्या, पुरणपोळ्या जशा बनतात तशा पद्धतीने हा गोड पदार्थ आपल्या राहिलेल्या लाडू, शिल्लक राहिलेल्या लाडूपासून बनतात. तर रव्याच्या लाडूपासून बनवू शकता, बेसनाच्या लाडूपासून बनवतात. अशा वेगवेगळ्या पद्धतीने लाडू जर उरले तर नक्की अशा पोळ्या पोळ्या ट्राय करून पहा. खूप सुंदर अशा बनतात आणि पटकन संपतात, चवीलाही छान लागतात. तर बघू शकता ही रेसिपी अतिशय सोपी अशी आहे. फक्त कणिक मळताना मात्र चार चमचे बेसन पीठ घालणं खूप गरजेचं आहे, नाहीतर ही पोळी वातड होते. तर अशा पद्धतीने ह्या पोळ्या आपल्या झटपट अशा सगळ्या पटापट मी करून घेतलेल्या आहेत. तर एवढ्या मिश्रणामध्ये ह्या पाच पोळ्या माझ्या रेडी झालेल्या आहेत. तुपासोबत अतिशय छान लागतात. तर एकदा तरी बघू शकता ही ऑरेंज पोळी मुलांना नक्की आवडेल. तर ही जर रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपण नेक्स्ट व्हिडिओसह भेटू, तोपर्यंत बाय.